सॅमी दादाचा आवाज येतोय बहुतेक. बादल मित्रांनो बघा, हा बादल बघू शकतात फडके साहेबांचा आहे. मित्रांनो एक काल गाजवून ठेवलेला आहे या नंदीने आणि आता देखील आलेला आहे बिंजोरसाठी पळण्यासाठी. आणि या नंदीने खूप साऱ्या मोठ्या मोठ्या बिंजोर केलेल्या आहेत, तुम्हाला तर माहीतच आहेत, सांगायची गरज नाही. नामवंत नंदी आहे आणि आज पण आला इथे मैदान गाजवण्यासाठी आले, तर आपण दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला आपल्या चॅनलवरती. आणि पहिल्यांदाच आपले मित्रांनो बादल बैलाची व्हिडिओ असेल आणि तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. तुम्ही कुठला रे दादा?
नीरज
नेऱ्याचा का? हे बादल बैल कोणाकडे असतात हल्ली?
नीरज पटेल नरेश पटेल.
कोणाकडे? नरेश पाटीलकडे का? अं, नेरेलाच का?
हा, तिथंच त्यांचे
हो का. अं, बाकी किती दावणीला आहेत बैला?
एवढे आहेत.
कोण कोण आहे?
शंकर, सर्जा, अर्जुन.
आज एकच बैल आणलाय दादा?
नेऱ्याला आणलं बा.
फेऱ्याला आणले का? मित्रांनो फेरा बघायला भेटेल. फेरा झालाय का म्हणजे व्हायचं बाकी?
नाही व्हायचं बाकी.
व्हायचं बाकी. कोणासोबत आहे म्हणजे को कोणाच्या कल्याण पल्ला?
तो अर्णव.
हरणे आहे का? कुठला हरणे आहे तो माहिती नाही का? बघा मित्रांनो फेऱ्यासाठी आलेला आहे बादल. तुम्हाला दाखवतो बघा फेऱ्याला कोणता बैल पळणार आहे. दादांनी आत्ताच इन्फॉर्मेशन दिली आपल्याला, हरण्या बैल आहे. आता बघूया, तुम्हाला दाखवतो तिथं पलीकडं पलीकडच्या साईडला आहे बांधलेला, तिथे जातो आणि दाखवतो. मित्रांनो बघा हे दादा आहेत. दादा तुझं नाव काय? कुठनं आले? काकडवाडवरून का? आपल्या नंदीचं नाव काय याच्या? हरणे का? तर तुम्ही इकडे आल्यात तर कसं काय नियोजन आहे आजचा? फेऱ्याचं आहे का? बादल सोबत पाळणार आहे तर फेऱ्यात टाकणार आहेत का शर्यत पण होईल? आणि आता येते नऊ तारखेचा मैदान श्रीनाथ केसरी, हा मोठा मैदान आहे फॉर्च्युनरचा, तर तिथे कसं असेल नियोजन तुमचं? जाणार आहेत का तुम्ही?
आपल्या वयाला जाता
कुठे?
तिथं आपल्या मुंबईमध्ये झाला आपला तो तीन बेरा, तिथं आपल्या तीन बेरा डायरेक्ट पायाच मोडला.
भिवंडीमध्ये? हो ओके.
तिथून आम्ही ठरवला आता तीन बेरा कुठंच करायचं नाही आपल्या.
बिंजोरच?
तीन महिने बैल घरातच राहणार.
हो का? पहिल्यांदाच कारला का दादा?
नाही झालं तर दोन गुलाल झालं.
दोन गुलाल झालं का?
राऊंड.
दोन गुलाल घेतलं ते कोणासोबत पळाला होता तेव्हा?
हे आमच्याच गावचा होता आणि हे घरचा.
तर आजचा फेऱ्याचं नियोजन कसं काय, म्हणजे कसं काय कॉन्टॅक्ट झाला? हो का? हा तुमचा हरण्या बैल आहे तो कुठल्या गांधी पळाते दादा?
दोन अंडी बाहेर.
हो का? तर वेळ दिल्याबद्दल धन्यवाद दादा.